सांगा तुमचं.
माझं संपूर्ण नाव अक्षय आबासाहेब मोहिते, राहणार पेडगाव. 134013 Privit कंपनीचं ज्यावेळेस वापरलं, म्हणजे ज्यावेळेस आणलं त्याच्या अगोदर आमच्या प्लॉटमध्ये 2 किंवा 3 बॅगी निघायच्या.
कुठल्या पिकाच्या?
काकडीच्या 3-4 बॅगा निघायच्या. 3-4 बॅगा निघायच्या तर आम्ही आमच्या दुकानदाराकडे गेलो, त्यांना म्हणलं आम्हाला लिक्विडमध्ये कुठलं तरी एक हे द्या, सोलेबर द्या. ज्यावेळेस त्यांनी Privit कंपनीचं 134013 दिलं, आम्ही सोडल्याच्या नंतर आम्हाला एक 3 ते 4 दिवसानंतर इतका रिझल्ट भेटला की 3 बॅगेवरच्या डायरेक्टली 20 बॅगेवरती आमचं म्हणजे मालाची वाढ झाली. आणि त्यामध्ये फुल गळती, प्लसमध्ये हिरवटपणा म्हणजे मालाला आणि झाडाला ह्याला सर्वपणे म्हणजे एकदम परफेक्टली त्याचा रिझल्ट बसून गेला आम्हाला.
साईज मध्ये काय बदल जाणवला तुम्हाला?
हो, साईजमध्ये बदल म्हणजे ज्यावेळेस आम्ही सोडत नव्हतो कुठलं सोलेबर हे सोडत नव्हतो त्यावेळेस साईज आमची एकदम छोटीशी राहायची. पण ज्यावेळेस हे सोडलं ह्याचा रिझल्ट एक 9 ते 10 दिवस राहतात. म्हणजे कसं, आज जरी प्लॉटमध्ये काकडी तोडली तर दुसऱ्या दिवशी 100% तोडायला येते.
फुलांची संख्या वाढली.
फुलांची संख्या वाढली, साईज वाढली आणि उत्पन्नाचं प्रमाण 100% 99% वाढलेलंच आहे.
आणि दुसरी कितव्या दिवशी तुम्हाला बदल दिसायला सुरुवात झाली?
आम्हाला बदल तिसऱ्या दिवसापासूनच बदल दिसायला सुरुवात झाली. हा बदल 10 दिवस चालतो. ह्याचा रिझल्ट एक बॉटल सोडली ते 10 दिवस चालते. इतर शेतकरी बंधूंना मी एवढंच सांगू इच्छितो की तुम्हाला कुठल्याही मालाला सोडायचं असेल तर हे 134013 Privit कंपनीचं 100% एकदा आजमावून पहा, रिझल्ट 100% आहे.